आजचा विषय घेऊन येतोय मैत्री एक जुगार. खूप तुम्हाला आम्हाला अनेकांना <clears throat> खूप चांगले मित्र भेटतात, पण कधी कधी दुर्दैवाने एखादा चांगला चांगला म्हणून मित्र आपण जो म्हणतो तो अचानक विश्वास टाकल्यानंतर धोका देऊन जातो. अशीच एक गोष्ट आज तुमच्यासमोर घेऊन येणार आहे मी. माझा एक मित्र होता, मित्र होता म्हणण्यापेक्षा आहे, राम आणि दीपक. हा मित्राने, रामने दीपक बरोबर पार्टनरशिपमध्ये बिझनेस टाकला आणि सुरुवातीचे काही दिवस तो बिझनेस व्यवस्थित चालल्यानंतर दीपकने त्याची पाठीमागून बदनामी करायला सुरुवात केली, व्यवहारामध्ये फसवणूक करायला सुरुवात केली आणि हे सगळं उघडकीला आल्यानंतर रामने मला मध्यस्थी म्हणून टाकलं आणि एक मीटिंग घेतली पार्टनरशिप संपवण्याबद्दल. कशी असते मैत्री, किती त्रास होतो एखाद्याने धोका दिल्यानंतर, तुमच्यासमोर हा संवादच मी पेश करतो. दीपक, अरे त्रास होतोय खूप मला, थकलोय मी तुझ्या या खोटेपणाला तोंड देऊन देऊन. किती दिवस असं हे मैत्रीचं नाटक करणार आहे? लोकांसमोर दाखवायचं खूप चांगले मित्र म्हणून आणि पाठीमागून अगदी त्याच्या विरुद्ध. असं वाटलं नव्हतं तू करशील म्हणून. किती विश्वास टाकला होता मी तुझ्यावर, माहितीये? हा, लोकांसमोर दाखवायचं किती मैत्री आहे घट्ट आमच्यामध्ये, किती आदर करतो आम्ही एकमेकांचा, हा एकमेकांवर किती प्रेम करतो, हम्म? एकमेकांची स्वप्न खरी करायसाठी किती धडपड करतो आम्ही, किती जपतो आम्ही एकमेकांना.
आणि प्रत्यक्षात प्रत्यक्षात काय काय केलंस तू? ऍक्च्युअल लाईफमध्ये पाठीमागून द्वेष, मत्सर आणि राजकारण सुद्धा. काय मिळालं तुला हे करून? बस, आता हे थांबवायचं आहे मला. बस झालं आता. ही अशी खोटी खोटी मैत्री बघून लोक काय म्हणणार? वाह वाह वाह, काय मित्र आहेत, मित्र असावे तर असे. काय यांची मैत्री आहे, अगदी नजर लागण्यासाठी. नजर लागण्यासारखी मैत्री याची जे काय बनाव आणलास ना तू आणि धुळफेक करायला सुरुवात केलीस आणि पाठीमागून खंजीर खुपसलास. आर्थिक व्यवहारात पण तू माझ्याशी विश्वासघात केलास. मनात आणलं ना मी तुला धडा शिकवू शकतो चांगला, पण लोकांचा मग विश्वास उडेल रे निखळ मैत्रीवरचा. मला त्या मैत्रीला आणि मैत्री या नात्याला नाही बदनाम होऊ द्यायचंय. बस, आपल्यातली पार्टनरशिप आपण आहे ना थांबवूया आता. हा हा, let's end it partnership. बंद करूया हे सगळं आता, बस झालं. Good bye.
तर हा संवाद तुम्ही ऐकलाचच. तर खूप मोठी पार्टनरशिप करण्यापूर्वी एक छोटासा व्यवसाय करून बघावा, तर ही रिस्कमधून आपण मिनिमाइज होऊ शकतो असं मला वाटतं. अर्थात खूप चांगले मित्र पण काही लोकांच्या वाट्याला येतात आणि खूप चांगली घौडदौडही करतात ते व्यवसायात. असे नशीबवान म्हणायला पाहिजे मित्र. आणि अशा चांगल्या मित्रांची संख्या दिवसेंदिवस वाढत जावो असंच आपण म्हणू शकतो. अर्थात ज्यांना असे चांगले मित्र लाभले त्या सगळ्यांना ही मैत्री अशीच राहो म्हणून माझ्या शुभेच्छा. तुर्तास इतकंच. सावधान.